अहमदनगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी रोखपोक या वृत्तवाहिनीला आजच लाईक करा सबस्क्राईब करा आणि शेअर करा कोपरगाव शहरासह हो तालुक्यात रयतेचे राजे हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांची आज तीनशे पंच्याण्णवी जयंती सर्वत्र उत्साहात साजरी करण्यात येत आहे कोपरगाव शहरात छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त कोपरगाव नगरपालिकेच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज स्मारक आकर्षक विद्युत रोषणाई आकर्षक सजावट करण्यात आली आहे पहाटेच्या सुमारास छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती शासकीय जयंती नगरपालिकेच्या वतीने साजरी करण्यात आली आहे यावेळी अकरा जोडप्यांच्या हस्ते विधिवत पूजन करून छत्रपती शिवाजी महाराजांचा महाअभिषेक महाआरती करण्यात येऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वरूढ पुतळ्याला पुष्पहार अर्पण करत अभिवादन करण्यात येऊन राज्यगीत म्हणण्यात आले आहे यावेळी महाराजांचा जय जय नयनरम्य आतेशबाजी करण्यात आली आहे यावेळी संपूर्ण कोपरगाव शिवमय झाल्याचे पाहावयास मिळाले आहे सकाळपासूनच पालिकेचे उपमुख्य उपमुख्याधिकारी सर्व विभागातील अधिकारी कर्मचारी तहसीलदार महसूलचे अधिकारी कर्मचारी शहरातील राजकीय सामाजिक शैक्षणिक क्षेत्रातील विविध मान्यवर नागरिक शालेय महाविद्यालयातील युवक युवती हजारो शिवप्रेमींनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्फरूढ पुतळ्याला पुष्पहार अर्पण करत अभिवादन केले आहे